नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीतील संतवाणी अभ्यासणार आहोत. प्रस्तुत संतवाणी हे संत जनाबाई यांची रचना आहे. प्रथम आपण जनाबाई यांचा व्यक्तिपरिचय करून घेऊया. जनाबाई या महाराष्ट्रामधील एक प्रसिद्ध संत कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 1258मध्ये परभणी जिल्ह्यातील गंगाखेड गावात झाला. त्यांचे आई वडील विठ्ठलांचे भक्त होते. आई वारल्यानंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना पंढरपुरातील संत नामदेवांचे वडील दामाशेठ यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. संत जनाबाई विठ्ठलांना आई मानायच्या. जनाबाईंनी 340हून अधिक भक्तिगीते व अभंग यांची रचना केली. त्यांच्या कवितांमध्ये त्याग, सहिष्णुता, आपुलकी, प्रामाणिकपणा, आत्मसमर्पण आणि स्त्रीभावना दिसून येतात. त्यांच्या काही रचनांमध्ये त्या समकालीन संत व विष्णूच्या विविध अवतारांविषयी सांगतात. त्याच्यातील सर्वात विशिष्ट गोष्ट म्हणजे विठ्ठलासोबत त्यांचे वैयक्तिक नातेसंबंध सांगणारे अभंग. 1350मध्ये पंढरपुरात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चला तर आता आपण अभंग अभ्यासूया. पक्षी जाय दिगंतरा, बाळकांसी आणि चारा, घार हिंडते आकाशी, झाप घाली पिलांपासी, माता गुंतली कामासी, चित्त तिचे बाळापाशी, वानर हिंडे झाडावरी, पिली बांधुनी उदरी, तैसी आम्हासी विठ्ठल माये, जनी वेळोवेळा पाहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत अभंगामध्ये भगवंत अर्थात परमेश्वर आणि त्याचा भक्त यांचा नातेसंबंध कसा आहे हे सांगण्यासाठी जनाबाईंनी विविध दृष्टांतांचा उपयोग केला आहे. त्या सांगतात, ज्याप्रमाणे आईचं आणि तिच्या बाळाचं नातं असतं, त्याचप्रमाणे भगवंताचं आणि त्याच्या भक्तांचं नातं असतं. प्रस्तुत अभंगामध्ये त्यांनी पक्षी आणि तिचे बाळक, घार आणि तिचे पिल्लू, माता आणि तिचे बाळ, वानर आणि तिचे पिल्लू यांचा दृष्टांत दिला आहे. चला तर आपण आता एक एक पद अभ्यासूया. पक्षी जाय दिगंतरा, बाळकांसी आणि चारा. इथे दिगंतराचा अर्थ आहे उंच आकाशी, इंग्रजीमध्ये स्काय. पक्षी ज्याप्रमाणे उंच आकाशी उडतो तरी त्याचं लक्ष जमिनीवरती अन्न शोधत असतं. अन्न भेटल्याच्या नंतर ते चोचीत घेऊन पुन्हा तो घरट्यात जाऊन आपल्या पिल्लांना ते अन्न भरवतो. त्याचप्रमाणे परमेश्वरसुद्धा पुऱ्या ब्रह्मांडामध्ये गमन करत असला तरी तो आपल्या भक्तांच्या अन्न पाण्याची पूर्ण व्यवस्था करतो. इथं जनाबाई सांगतात. घार हिंडते आकाशी, झाप घाली पिलांपासी. ज्याप्रमाणे घार उंच आकाशात हिंडते, हिंडते म्हणजे उडते, तरीसुद्धा शेवटी ती आपल्या पिल्लांजवळच येते. त्याचप्रमाणे परमेश्वरसुद्धा पुऱ्या ब्रह्मांडामध्ये भ्रमण करत असला तरीसुद्धा तो आपल्या भक्तांजवळ येतो, असं जनाबाई इथे सांगतात.
माता गुंतली कामासी, चित्त तिचे बाळापाशी. ज्याप्रमाणे घरामध्ये आपली आई विविध घरकाम करण्यामध्ये गुंतलेली असते, म्हणजे व्यस्त असते, भांडी घासण्यात, कपडे धुण्यामध्ये, लादी पुसण्यात, अन्न बनवण्यात, तरीसुद्धा तिचं चित्त, आता तिचं मन, इंग्रजीमध्ये माइंड, हे तिच्या बाळकापाशीच असतं. त्याचप्रमाणे परमेश्वरसुद्धा या ब्रह्मांडामध्ये सृजन, रक्षण आणि संहार करण्यामध्ये गुंतला असला तरीसुद्धा तो आपल्या भक्तांसाठी तत्पर असतो. त्याचं चित्तसुद्धा आपल्या भक्तांजवळच असतं, असं जनाबाई इथे सांगतात. वानर हिंडे झाडावरी, पिली बांधून उदरी. ज्याप्रमाणे वानर आपल्या पिल्लाला आपल्या पोटाशी, उदरीचा अर्थ होतो पोटापाशी, बांधून एका झाडावरून दुसऱ्या झाडावर ते उड्या मारतो, पण ते आपल्या बाळाला खाली पडू देत नाही. त्याचप्रमाणे परमेश्वरसुद्धा आपल्या कामामध्ये गुंतलेला असतो. एका ब्रह्मांडातून दुसऱ्या ब्रह्मांडामध्ये तो संचालन करत असतो, तरीसुद्धा तो आपल्या भक्तांपासून दूर न जाता भक्तांना आपल्या उदरी धारण करून असतो, असं जनाबाई इथे सांगतात. तैसी आम्हासी विठ्ठल माये, जनी वेळोवेळा पाहे. इथे परमेश्वरासाठी शब्द विठ्ठल आलेला आहे. विठ्ठल हे भगवान श्रीकृष्णांचे एक स्वरूप आहे. परमेश्वर सुद्धा विविध कार्यामध्ये गुंतलेला असताना सुद्धा तो आपल्या भक्तांपाशी तत्पर असतो, असं जनाबाई सांगतात. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हा अभंग नीट ऐकावा. लिंकमध्ये स्वरबद्ध केलेला अभंग आहे, तुम्ही तो ऐका व त्याच्या पाठोपाठ म्हणा, जेणेकरून तुमचे उच्चार स्पष्ट होतील. धन्यवाद.